धुळे मनपाने हटविल्या पांझरा नदीकिनारी असलेल्या ट्रॅव्हल्स पॉईंट रस्त्यालगतच्या अतिक्रमित टपऱ्या. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी झालं मतदान, निकाल एकवीस डिसेंबरला, हायकोर्टाचा निर्णय. अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करा, भाजपा महिला आघाडीची मागणी. आणि धुळे शहरातील श्री शिवदत्त धाम येथे तीन टन वजनी श्री दत्तगुरू मूर्तीची प्राणप्रतिष्ठा उत्साहात संपन्न. धुळे महानगरपालिकेतर्फे शहरातील विविध भागांमध्ये अडचणीच्या ठरणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येत आहे. मनपाच्या अतिक्रमण विभागाच्या पथकामार्फत ठिकठिकाणची अतिक्रमणे या मोहिमेअंतर्गत काढून रस्ते वाहतुकीसाठी मोकळे केले जात आहेत. या कारवाई सत्रामुळे जनतेतून समाधान व्यक्त केलं जात आहे. अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही अतिक्रमण निर्मूलन मोहीम सध्या सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत दिनांक तीन डिसेंबर रोजी धुळे शहरातील पांझरा नदीकिनारी असलेल्या ट्रॅव्हल्स पॉईंट रस्त्यालगतच्या अतिक्रमित टपऱ्या पथकामार्फत हटविण्यात आल्या. या संदर्भात टपऱ्या हटविण्याविषयी पूर्वसूचना देण्यात आल्या होत्या. मात्र संबंधित टपरीधारकांकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं टपऱ्या हटविण्याची कारवाई करण्यात आली. ही कारवाई अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्रमुख शांताराम चौधरी, मोहन गवळे, युवराज खरात, शिरीष वाघ, सनी गोरधळे, आबा नेरकर, चेतन करणकाळ, राजीव विधाते, संतोष घटे यांच्या पथकाने केली.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रसाद जाधव गेल्या तीन ते चार महिन्यापासून सातत्याने धुळे शहरात वाहतुकीच्या रस्त्यांवर, प्रमुख रस्त्यांवर, मार्गावर अडथळा ठरणारे पथारीधारक, ठेलाधारक, विविध वस्तू विक्रेते यांना हटवण्याची कारवाई महानगरपालिका अतिक्रमण पथकामार्फत महाशय आयुक्त यांच्या आदेशाने सुरू आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून नदीकिनारी असलेल्या कालिकामाता मंदिर ते अग्रवाल भवनपर्यंत जिल्हा कारागृहाच्या कुंपण भिंतीस लागून असलेल्या बंद टपऱ्या तिथे कुठल्याही प्रकारचा काही वापर होत नाही, व्यवसाय होत नाही आणि त्याच्यामुळे अडगळ होऊन घाण साचते, त्याचा नागरिकांना त्रास होत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून सदर अतिक्रमण टपऱ्या हटवण्याबाबत त्यांना अनाऊन्सिंगद्वारे सूचना महानगरपालिका अतिक्रमण पथकाद्वारे करण्यात आले असतानाही त्यांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने व तेथे रस्त्याचं डांबरीकरण होत असल्याने त्या कामी आज रोजी महानगरपालिका अतिक्रमण पथकामार्फत सदर अतिक्रमण हटवण्याची मोहीम चालू असून आज समक्ष अतिक्रमणधारकही त्या टपऱ्या घेऊन जा जात आहे व प सहकार्य करत आहे. ओके.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीची मतमोजणी लगेचच तीन डिसेंबर रोजी केली जाऊन निकाल घोषित करण्यात येणार होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने याबाबत निकाल देत सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. या निवडणुकीची मतमोजणी व निकाल प्रक्रिया पुढे ढकलण्याचा धक्कादायक निर्णय देत एकवीस डिसेंबर रोजी निकाल जाहीर करण्याचा निकाल न्यायालयाने दिला आहे. अशा प्रकारचा निकाल पहिल्यांदाच दिला गेल्यानं सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांसह सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. या निकालाने अनेक उमेदवारांना संभाव्य गुलाल उधळणे आणि विजयी पार्ट्यांचे कार्यक्रम रद्द करावे लागले आहेत. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर, शिरपूर नगरपरिषद आणि शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली. मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीत तीन स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकूण एक लाख आठ हजार आठशे सोळा मतदार होते. मतदानासाठी एकशे एकोणतीस मतदान केंद्रे उभारण्यात आली होती. प्रशासनाच्या वतीने सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. या निवडणुकीत मंत्री जयकुमार रावल, आमदार अमरीश पटेल, आमदार मंजुळा गावित यांच्या राजकीय प्रतिष्ठेचीही मोठी कसोटी लागली असल्यानं संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीची चांगलीच चर्चा आहे. मात्र न्यायालयाच्या निकालाने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी धुळे पोलीस दल अत्यंत सतर्क असल्याचं दिसून आलं. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः विविध मतदान केंद्रांना भेटी देत सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पथके, खास गस्ती पथके आणि द्रुत प्रतिसाद पथक तैनात करण्यात आले होते. एकूणच जिल्ह्यात निवडणुकीचं वातावरण उत्साहपूर्ण असताना मतदान शांततेत आणि सुरळीतपणे पार पडलं. पोलिसांच्या वतीनं यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान शिरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी पासष्ट पूर्णांक सत्तर टक्के मतदान झालं. पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीसाठी एकाहत्तर पूर्णांक नव्वद टक्के मतदान झालं. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीसाठी एकोणसत्तर पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.
महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांना पायबंद घालण्यासाठी आगामी हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करण्यात यावा अशी मागणी करीत भाजपा महिला आघाडीच्या वतीनं महाकाली मंदिराजवळ आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, महाराष्ट्रातील महिला आणि युवतींच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न विचारात घेऊन राज्यात लव्ह जिहाद विरोधी कायदा तातडीनं लागू करण्यात यावा. गेल्या काही वर्षात लव्ह जिहादच्या नावाखाली श्रद्धा आणि फसवणूक करून महिलांचं धर्मांतर, शोषण आणि क्रूर हत्यांचे प्रकार महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उघडकीस आले आहेत. हे केवळ धर्मांतर नाही, तर महिलांवर होणारे पद्धतशीर आणि संघटित अत्याचार आहेत.
हरविलेल्या महिलांचा प्रश्न मोठा बिकट बनलाय. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरो आणि राज्याच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातून दरवर्षी हजारो महिला आणि युवती संशयास्पद परिस्थितीत गायब होत आहेत. यातील अनेक प्रकरणांचा थेट संबंध फसवणूक आणि बळजबरीने धर्मांतराशी जोडला जात आहे, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना तीव्र मानसिक आणि सामाजिक त्रासाला सामोरं जावं लागतं. महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत महाराष्ट्र राज्यानेही यामुळे आता कठोर पावले उचलणं आवश्यक आहे. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. निवेदन देताना भाजपाच्या महिला नेत्या, अध्यक्ष इंदिरा महिला मंडळ धुळे, मीरा सरोज, प्रभाजी परदेशी, रेखा कुलकर्णी, खुशी पाठक, प्रसन्न सूर्यवंशी, उमा कोळवले, मनीषा गिरासे, वसुंधरा सरोज, हर्षित कुमार सरोज, मंगला पाटील, अश्विनी सोनार, संगीता चौधरी, कल्याणीताई अंपळकर, महेश माळी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभाजी रामधार परदेशी, इंदिरा महिला मंडळ आणि सर्व स- महाराष्ट्रात जे लव महाराष्ट्रात लव जिहादचं जे मोठं प्रमाण आहे, अँटी लव जिहाद लॉ हा कायदा येन येत हिवाळी अधिवेशनमध्ये हा कायदा तातडीने पास झाला पाहिजे. कारण की हा खूप या काय हा कायदा नसल्यामुळे अनेक महिलांच्या, अनेक तरुणींचे लव जिहादमुळे बळी जातात. प्रेम हा निसर्गाचा एक सामान्य प्रोसेस आहे, तो अट्रॅक्शन असतो, मनुष्य एकमेकांना पसंत करतो आणि ते होऊन जातं, हा हे ठीक आहे. पण प्रेमामध्ये इतक्या खालच्या स्तराला जे लव जिहादी जातात आणि महिलांना कलावा बांधून किंवा नाव बदलून वेडी म्हणजे त्यांना प्रेम मोहामध्ये अडकवून घेतात, म्हणून अनेक मुलींचे बळी जातात. आपण पाहिलेले अनेक असे उदाहरणं आहे, बत्तीस पस्तीस छत्तीस तुकडे फ्रीजमध्ये, कुकरमध्ये, झाडा झुडपांमध्ये, आणि एकही तुम्ही जिहादी पाहिला नसेल की तो हिंदू निघाला असेल. अनेक जेही निघतात, आपण म्हणत नाही सर्व मुसलमान जिहादी, पण जेही लव जिहाद होतात त्याच्यात सर्व जिहादीच असतात. तर याच्यासाठी आम्ही देव महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय आमचे भाऊ देवाभाऊ यांना कळकळीची विनंती करतो अंतःकरणापासून, सर्व माता भगिनीच्या पासून, की हा कायदा येत्या अधिवेशनामध्ये पारित झालाच पाहिजे. कारण की देशातील, भारतातील अकरा राज्यांमध्ये हा सुरळीत कायदा पारित झालेला आहे. आसामचे जे मुख्यमंत्री आहे, दे पुन्हा त्याच्यानंतर आपल्या उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहे, त्या मुख्यमंत्री साहेब जे बावीस कोटी जनसंख्येला ताब्यात ठेवलेला आहे त्यांनी त्यांनी तो कायदा पारित केलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा कोटी जी जनसंख्या आपली, तर इथे पारित करण्यास काही हरकत राहणार नाही, अशी आम्ही सर्व माता भगिनींकडून कळकळीची विनंती करतो. याच्यासाठी विविध संघटनांनी सहा हजार सह्या आजच्या तारखेला गोळा करून कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहे. तरी साहेबांनी याच्यावर गांभीर्याने बघावं. लाडक्या बहिणी तुम्हाला कळकळीची विनंती करताय, पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही आम्हाला लव जिहाद अँटी लॉ आमच्या राखीच्या जागेवर जो पंधराशे देतात त्याच्याऐवजी तुम्ही हा लॉ आम्हाला द्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.
धुळे शहरातील विक्रमनगर बिलाडी रोड परिसरातील श्री शिवदत्त धाम येथे प्रथमच साकारलेल्या सुमारे तीन टन वजनी व सहा फूट उंच भगवान श्री दत्तप्रभू, श्री शिवपरिवार, श्री गणेश व श्री हनुमान यांच्या दिव्य मूर्तींच्या भव्य प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचा धार्मिक विधी मोठ्या उत्साहात समारोप झाला. या मंदिराची स्थापना करण्याचा दिव्य संकल्प स्वर्गीय अण्णासाहेब विक्रम सांडू वाघ व मातोश्री स्वर्गीय शेवंताई विक्रम वाघ यांनी केला होता. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या इच्छेचा मान राखत त्यांचे सुपुत्र श्री मोहन विक्रम वाघ यांनी स्वतःच्या पुढाकाराने मंदिर उभारून श्री दत्तगुरूंच्या मूर्तीची भव्य प्राणप्रतिष्ठा करून आईवडिलांचा संकल्प पूर्णत्वास नेला. या भावनिक घटना सर्वांच्या मनाला स्पर्शून गेल्या. शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून निघालेल्या टाळ मृदुंग निनादात शोभायात्रेला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. आग्रा रोड, गांधी पुतळा, नगावबारी, चौफुली मार्गे झालेली कलश यात्रा भक्तिमय वातावरणात मंदिरात दाखल झाली. शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी प्रायश्चित, गणपतीपूजन, आयुष्य मंत्रजप, रुद्रकलश स्थापना, जलाधिवास, सर्वतोभद्रमंडल पूजन व हवन अशा वैदिक विधी वेदशास्त्र संपन्न श्री अभिषेक राजेंद्र जोशी धुळे यांच्या पवित्र मंत्रोच्चारात पार पडले. रविवार तीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता प्रातःपूजन, कलशारोहण, हवन, ध्वजारोहण, नामकरण व क्षेत्रपाल पूजनानंतर सकाळी साडे अकरा वाजता प्राणप्रतिष्ठेचा मुख्य मुहूर्त साधण्यात आला. प्राणप्रतिष्ठा विधी परमपूज्य श्री संत श्रीनाथगिरीजी महाराज, अभप सुदर्शनजी महाराज व श्री संत एकशे आठ भोलेगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते मंगलमय वातावरणात पार पडला. भक्तांनी यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच दिनांक चार डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीनिमित्त पालखी सोहळा, अभिषेक व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. वाघ परिवाराच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे संपूर्ण महोत्सव शिस्तबद्ध, भाविकतापूर्ण आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आयोजक श्री मोहन विक्रम वाघ आणि वाघ परिवार यांनी सर्व उपस्थित भाविकांचे कृतज्ञतापूर्वक आभार मानले.
कैलासवासी अण्णासाहेब विक्रमजी वाघ यांच्या संकल्पनेने हे शिवधाम मंदिर या ठिकाणी आज शिवधाम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा पार पडलेला आहे आणि या प्राण प्रतिष्ठापनेस आचार्य महाराज या यांच्या भोलेगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते मंदिराचा सर्व मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा पूर्ण पार पडलेला आहे. त्याचबरोबर आज कैलासवासी अण्णासाहेब विक्रम वाघ यांची जी मनोकामना होती ती त्यांचे सुपुत्र श्री मोहनजी वाघ यांनी पूर्ण केलेली आहे. तरी आज भक्तांनी संपूर्ण वाघ परिवाराने यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आजूबाजूचे धुळे शहरातील सर्व भक्तजनांनी या परिसरात या मंदिरास भेट दिलेली आहे. आज प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा पूर्ण झालेला आहे आणि येत्या चार तारखेला श्री दत्त जयंतीच्या दिवशी या ठिकाणी पालखी मिरवणूक होणार आहे आणि भव्य असा कार्यक्रम होणार आहे. सर्व धुळेकर जनता आणि सर्व परिसरातील सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी चार तारखेच्या कार्यक्रमातही सहभागी व्हावे आणि या मंदिराचा दर्शन सोहळा सुरू झालेला आहे, तरी दत्तांचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविकांनी दत्त लाभ घ्यायचा अशी मी सर्वांना विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra चॅनल.